नमस्ते सर्वांना, माझ्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट, स्वादिष्ट आणि हेल्दी नाश्ता, Instant Rava Appe. ना भिजवणे, ना फर्मेंटेशन, ना काही त्रास, फक्त दहा मिनिटात तयार करा. आणि ही रेसिपी तुम्ही जर मुलांच्या टिफिनला करून दिली तर मुलंही आवडीने खातील. चला तर मग रेसिपी सुरू करूया. आता इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये एक बाउल भरून रवा घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा बाउल मी दही ऍड करत आहे आणि दोन चमचे मी साखर घालत आहे आणि एक चमचा मीठ घालत आहे. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने पाणी थोडं ऍड करून आपण मिश्रण एकजीव करून घेऊयात. मस्त असं स्मूथ बॅटर बनवून घेऊयात. पाणी कन्सिस्टन्सी बघा, थोडंसं ह्या पद्धतीने आपलं मिक्सचर झालं पाहिजे आणि रवा थोड्या वेळाने चांगला फुगतो म्हणून थोडंसं एक्स्ट्राचं पाणी घालायचं आहे. म्हणजे जास्त एक्स्ट्रा नाहीये पण रव्याच्या थोडंसं जास्त. तर अशा पद्धतीने मी हे झाकण लावून ठेवून देत आहे. आता इथे मी गॅसवरती पॅन गरम करून दोन चमचे तेल घालून ह्यामध्ये चिरलेल्या भाज्या घालायच्या आहेत. भाज्या तुम्ही मिक्स घालू शकता. आता इथे तेल कडक झालेलं आहे. मोहरीची फोडणी देऊयात. एक मोठा चमचा मी मोहरी घातलेला आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा, दोन छोटे कांदे मी बारीक चिरलेले आहेत, त्यामध्ये हिरवी मिरची आणि सिमला मिरची आणि गाजर असे भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. तर सुरुवातीला हे कांदा, हिरवी मिरची आणि सिमला मिरची आपण चांगली मऊ होईपर्यंत परतून घेऊयात. आणि अशा पद्धतीने थोड्या वेळाने त्यामध्ये आपण गाजरचा उभा खीस केलेला आहे तो घालून घेऊयात आणि थोडंसं गाजर ही नरम होईपर्यंत दोन मिनिटं छान असं परतून घेऊयात. इथे आपलं भाज्या मस्त अशा परतलेल्या आहेत. त्यानंतर आपलं हे बॅटर बघून घेऊयात. मस्त असं रवा फुललेला आहे, छान एकजीव झालेला आहे. तर त्यामध्ये आता आपण ह्या सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी भाज्या घालून घेत आहे आणि मस्त अशा भाज्या एकजीव करून घेत आहे मिश्रणामध्ये. आणि मस्त असा आपला मिक्स भाज्यांचा सॉफ्ट डो बनून रेडी आहे. आपलं ॲपे मिश्रण रेडी आहे. आता सगळ्यात शेवटी त्यामध्ये अर्धा चमचा आपण खायचा सोडा टाकूयात आणि मस्त असं मिश्रण पुन्हा एकजीव करून घेऊया, एकसारखं हलवून घेऊयात. आता गॅसवरती आपण ॲपे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये थोडं थोडं तेल घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे मिक्स ॲपे मिश्रण घालून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने एक एक चमचा सोडून द्या, जास्त पण मोठे चमचे सोडायचे नाहीयेत, नाहीतर मग आतमध्ये पीठ कच्चं राहतं, त्यामुळे बॅलन्स मध्ये हवा आप्पे एवढासा पुरा आहे त्याच्या वाटीच्या प्रमाणा एवढे. आता ते आपण झाकण लावून ठेवून देऊया शिजण्यासाठी. पाच ते सात मिनिटांनंतर मस्त आपला आप्पे शिजून रेडी आहे. तुम्ही बघू शकताय कलर चेंज झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण थोडंसं तूप साईडला सोडायचं आहे प्रत्येक ॲप्पेच्या, म्हणजे तुपाने एकदम छान स्वाद लागतो आपल्या ॲप्पेचा, एकदम तुपट चव लागते. तर अशा पद्धतीने थोडंसं तूप टाकून आपण ॲप्पे परतून घ्यायचे आहे. सगळे ॲप्पे आपण पलटून घेऊयात ह्या पद्धतीने.
मस्त असे आपले अॅपे रेडी आहेत. तुम्ही बघू शकता मस्त खरपूस टेक्स्चर आलेला आहे, कलर पण छान दिसतोय आणि टेस्टला तर एकच नंबर लागतो. तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर अशा पद्धतीने आपले अॅपे पलटून झालेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने पण आपण एक दोन मिनिटं शिजवून घे-, घेऊयात आणि बघू शकता तुम्ही मस्त असे आपले अॅपे रेडी आहेत. तर मैत्रिणींनो, आपले क्रिस्पी आणि सॉफ्ट Instant Rava Appe रेडी आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशी. तुम्ही ही रेसिपी डब्याला नक्की ट्राय करू शकता. टिफिनला एक नंबर मुलांना फस्त करतात टिफिन पण तुमचा, त्यामुळे खूप छान सुंदर आणि एक दहा ते पंधरा मिनिटात फक्त वेळ लागतो, जास्त वेळ पण लागत नाही आणि तुमचा टिफिन किंवा ब्रेकफास्ट रेडी आहे. मस्त तुम्ही अॅपे बघू शकता आतून किती फुललेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. धन्यवाद.